हे एक मोठं जंगल होतं. त्या जंगलात बरेच प्राणी राहत होते आणि सगळ्यात लबाड धूर्त प्राणी म्हणजे कोल्होबा, ते पण राहत होते. तर एकदा काय झालं, खूप कोल्होबा फिरले पण त्यांना शिकार काही मिळाली नाही. भुकेने जीव कासावीस झाला होता. ते फिरत फिरत जंगलातनं बरेच फिरले पण शिकार मिळेना. शेवटी एका झाडाजवळ एक ससेभाऊंचं पिल्लू खेळत होतं. पिल्लू बघितल्यावर कोल्होबांना आनंद झाला. मग ते काय म्हणाले, अरे वा, आयतीच मेजवानी आली, गोबरे गोबरे ससेभाऊंचं पिल्लू आता मी खाणार, माझ्या तोंडाला चव येणार. असे म्हणून ते गेले आणि त्या पिल्ल्याला दोन्ही हाताने धरणार एवढ्या त्या पिल्ल्याची आई ससेताई तिथे आल्या आणि त्यांनी एक झाडाची काठी काढली आणि कोल्होबांच्या डोक्यात 2-4 ठोके दिले. ती कोल्हेबा ओय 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 करत तिथनं पळून निघाले. पळत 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 गेले तर समोरून एक वाघोबा आले. वाघोबाला बघितल्यावर कोल्होबा फारच घाबरले आणि आपला जीव मुठीत घेऊन वेगात पळायला लागले. वाट फुटेल तिकडं पळायला लागले. त्यांना समजेना आता काय करावं. मग ते पळत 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 गेले आणि वाटेत एक विहीर होती, त्या विहिरीत पडले. आता काय करायचं, आपण वाघोबाच्या तावडीतनं सुटलो आणि विहिरीत पडलो, आता काय करायचं, बाहेर कसं जायचं? मग त्यांना सुचेना. मग त्यांनी त्या विहिरीत आंघोळ केली. उन्हाळा असल्यामुळे त्यांचं शरीर तापलं होतं. आंघोळ केल्यावर गार वाटलं. मग पाणी प्यायले आणि कोणीतरी येण्याची वाट बघत बसले. पण बाहेर कोणीच येईना. अहो, कोणी तर आहे का, मला बाहेर काढा, मला बाहेर काढा असे म्हणून ओरडायला लागले. मग बाहेर कोणीच नव्हतं. पण एक शेळी का नाही मेंढी तिथनं चालली होती. तिनं कोल्ह्याचं ओरडणं ऐकलं आणि त्या विहिरीजवळ आली. पण नेमका आवाज कुठून येतोय तिला समजेना. म्हणताना ती मेंढी काय म्हणाली, कोण आहे, कुठून बोलताय? कोल्ह्याला वाटलं कोणतर आले. मग कोल्हा आतनं म्हणाला, कोण आहे, तुम्ही विहिरीत वाकून बघा, मग तुम्हाला समजेल. मग मेंढीनं विहिरीत वाकून बघितलं तर पाण्यात एक कोल्हा दिसला तिला. मग ती काय मेंढी म्हणाली, कोल्हे भाऊ, कसे हो विहिरीत गेला तुम्ही, कसे पडला काय?
मग धूर्त कोल्होबाने एक डोक्यात योजना केली. नाही ग मेंढीताई, मी विहिरीत पडलेलं नाही. अगो या विहिरीचं पाणी खूप गोड आहे. उन्हामुळं मला खूप गरमी झाली होती, म्हणून मी या विहिरीत आंघोळीसाठी आलोय आणि पाणी पिण्यासाठी. खूप गोड पाणी आहे आणि आंघोळ केल्यावर सगळं अंग माझं कसं गार गार थंड मला वाटतंय. तू पण ये आंघोळ करायला आणि पाणी प्यायला. असं म्हटल्यावर मग मेंढीला काय मोह आवरे ना, तिनं पटकन पाण्यात उडी घेतली. मग आंघोळ केली मेंढीनं, पाणी पिली. मग तिला आता वाटलं आपण विहिरीच्या बाहेर जावावं, म्हणून ती कोल्हेभाऊला म्हणाली, कोल्हेभाऊ आता बाहेर जायचं आहे मला, मला भूक लागल्या. मग कोल्होबा म्हणाले, बरोबर आहे मेंढीताई तुझं, तुला भूक लागल्या आणि मला पण भूक लागल्या. असं करूया का, तू विहिरीच्या या कटड्यावर दोन पाय वर ठेव आणि दोन पाय खाली ठेव, तुझ्या पाठीवर मी बसतो आणि बाहेर उडी मारतो आणि जंगलातलं गवत मऊ मऊ तुला खायला घेऊन येतो आणि माझ्या घरात एक शिडी पण आहे, ती शिडी पण घेऊन येतो, शिडी नदीत विहिरीत सोडतो आणि तुला वर घेतो. मग शेळीला मेंढीला ही युक्ती कोल्होबाची पटती. मग मेंढी काय करते, विहिरीत दोन पाय आणि कटड्यावर दोन पाय देती. कोल्होबा तिच्या पाठीवर बसत्यात आणि टुन दिशीन उडी मारून विहिरीच्या बाहेर येतात. मग विहिरीत वाकून कोल्होबा म्हणतात, ओ शेळीताई, कसं तुम्हाला फसवलं, आता मी तुम्हाला गवत पण आणणार नाही आणि शिडी पण आणणार नाही, बसा निवांत विहिरीत, मी बाहेर येण्यासाठी युक्ती केली आणि तुम्हाला विहिरीत बोलवलं. असं म्हणल्यावर शेळी रडायला लागली. तिला दुःख झालं, ह्या लबाड धूर्त कोल्ह्यानं आपल्याला फसवलं. मग ती कोल्हा निघून गेला. मग शेळी पाण्यात बसली, खूप रडायला लागली, म्या म्या अशी करायला लागली. असं केल्यावर तिथनं एक शेतकरी चालला होता आणि त्यानं मेंढीचं आवाज ऐकला आणि शेतकरी येऊन बघतोय तर विहिरीत मेंढी पडल्या. मग त्याने काय केलं, एक दोरखंड आणला आणि त्या दोरखंडाला एक लाकडी खोकं बांधलं आणि ते खोकं विहिरीत सोडलं आणि त्या मेंढीला म्हणला, मेंढीताई बस त्याच्यावर. मग मेंढी खोक्यात बसली आणि मग शेतकऱ्याने दोर ओढून वर घेतला, मेंढीताईला बाहेर काढली. मग मेंढीताई शेतकऱ्याला म्हणाली, शेतकरी दादा, मला त्या लबाड धूर्त कोल्ह्यानं फसवलं, पण तुम्ही मला वाचवलं.
अशी म्हणून मेंढीताई जंगलाच्या दिशेने गेली. असा होता धूर्त कोल्हा. यासाठी काय करावं? कुणी गोड बोललं तर त्याच्या बोलण्याला भाळायचं नाही. अनोळखी माणसानं काय सांगितलं तर विचारपूर्वक करायचं काम त्याचं. अविचारानं कुठलंही काम करायचं नाही आणि भुलायचं नाही.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.